सप्टेंबरच्या सुरुवातीलाच पावसाचा जोर, सतरा जिल्ह्यांना दिलेला आहे येलो अलर्ट. तर सप्टेंबर महिन्यामध्ये कोणकोणत्या भागात पाऊस पडेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सप्टेंबरच्या सुरुवातीलाच महाराष्ट्रातील सतरा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकण, घाटमाथा, मराठवाडा आणि विदर्भात वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि पावसाची शक्यता आहे. तर ऑगस्टच्या अखेरीस राज्यात पावसाचा जोर कमी झाल्यासारखा वाटत होता. मात्र सप्टेंबरची सुरुवातच मोठ्या पावसाच्या इशाऱ्याने झाली आहे. हवामान खात्याने राज्यातील सतरा जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला आहे. अनेक भागात वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट आणि मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई जिल्ह्यात मध्यम पाऊस, तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या भागातील नागरिकांनी सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. विशेषतः घाटमाथ्याच्या परिसरात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांना वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. या जिल्ह्यांनाही येलो अलर्ट देण्यात आला आहे. बीड, लातूर, धाराशिव येथे हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर विदर्भातील नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये देखील पावसासोबत विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यात मात्र हवामान खात्याने सध्या कोणताही इशारा दिलेला नाही. तर एक असे असताना तर या जिल्ह्यांमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट, पावसाची अंदाज वर्तवलेला आहे.